सारे ऋषीमुनी प्रातःकाळी सूर्याला अर्घ्य देतात. आमची बुद्धी प्रकाशित कर म्हणून त्यांची प्रार्थना करतात. हे रजनी, तुला कुणीच अर्घ्य देत नाही, तुझी कुणीच प्रार्थना करीत नाही, म्हणून तू झुरत आहेस. वेडी आहेस तू. सूर्यापेक्षा तुझे भक्त अधिक आहेत. प्रत्येक घरात डोकावून पहा. तुझ्या आगमनाने तरुण तरुणींचे हृदयकमले प्रफुल्लित झालेली दिसतील तुला. प्रत्येक घटका त्यांना युगासारखी वाटत आहे. तू शीतल असलीस तरी त्यांची अंगे तप्त करीत आहेस. तू पुष्पे फुलवीत नसलीस तरी आकाशात तारका आणि प्रेमी जनांच्या अंगांवर रोमांच फुलविण्यात तुझा हात कोण धरू शकेल? सूर्य कर्तव्याचा संदेश देतो, तू प्रीतीचे गीत गातेस. सूर्य मनुष्याची बुद्धी प्रकाशित करतो, तू त्याच्या हृदयात चांदणे फुलवितेस. हे रजनी, तू जगन्माता आहेस. तू नसतीस तर अष्टोप्रहर सूर्य या पृथ्वीवर प्रकाशित होत राहिला असता तर माणसाच्या साऱ्या कोमल भावना दग्ध होऊन गेल्या असत्या. आत्महत्येवाचून त्याला मुक्तीचा दुसरा मार्ग दिसला नसता. माधवाचा निरोप घेऊन मी रथात बसलो तेव्हा या काव्यांनी मला धुंद करून सोडले होते. शरीर तृषार्त झाले होते. रात्रीच्या मधुर स्मृती वायुलहरींवरून येणाऱ्या मंद सुगंधांप्रमाणे अस्वस्थ करून सोडीत होत्या. सारथी राजवाड्याच्या रोखाने रथ चालवू लागला तेव्हा मी एकदम ओरडलो, सारथी, रथ थांबीव. रथ थांबवून त्याने विचारले, काय महाराज, कुठं चालला आहेस तू? राजवाड्याकडे. कुणी सांगितलं तुला तिकडं जायला? महाराजांनीच दुपारी. आता कुठे मला माझ्या दुपारच्या संकल्पाची आठवण झाली. त्या बिचाऱ्याची काहीच चूक नव्हती. मी मृदू स्वरात म्हणालो, रथ अशोकवनाकडं ने, आज डोकं फार दुखतंय माझं. अशोकवनातल्या महालात मी पाऊल टाकले तेव्हा तो कालच्यासारखाच सुसज्ज आणि सुशोभित दिसला. आज मी इकडे येणार नाही असे मुकुलिकेला सांगून मी गेलो होतो. असे असून तिने ही सारी सिद्धता ठेवावी याचे मला नवल वाटले. माझ्या मागोमाग ती महालात आली. तिच्या हातात मद्याची एक सुंदर सुरई होती. मी लटकी गंभीर मुद्रा धारण करून तिला म्हणालो, इथं मद्य ठेवायचं नाही अशी आईची आज्ञा आहे ना? ती हसून उद्गारली, मी आपली दासी आहे, आपली इच्छा. बोलता बोलता तिने एका चषकात मद्य ओतून तो माझ्या हातात दिला. मी तो तोंडाला लावता लावता मुकुलिकेला विचारले, मी येणार नाही म्हणून सकाळी सांगितलं होतं तुला, असं असून? छे छे, म्हणजे? मी संध्याकाळी येणार आहे असंच सांगून गेला होतात आपण. काहीतरी बोलतेस तू. खरं सांगू? करंगळी उगीच दातात धरल्यासारखी करून ती म्हणाली, बायकांचं लक्ष पुरुषांच्या जिभेकडं नसतं, ते डोळ्यांकडं असतं.
सूर्य उगवत होता आणि मावळत होता. सूर्योदयानंतर अशोकवनातून नगरात यावे, आईची आणि बाबांची चरणधुली मस्तकी घ्यावी, मग सावकाश माधवाकडे जावे, त्याच्या संगीत, काव्य, नृत्य व संगीत यांच्या आस्वादात स्वतःला विसरून जावे आणि सूर्यास्तानंतर अशोकवनात परत यावे, असा माझा क्रम चालला होता. एकदा वाटे, तान्ह्या मुलासारखा हा जीवनक्रम आहे. ते जागे होते, दूध पिते, हातपाय हलवून खेळते आणि थोड्या वेळाने पुन्हा झोपी जाते. दिवसातून 18-20 तास ते निद्रामग्न असते. त्यामुळेच चिंता, दुःख, मृत्यू यांच्या काळ्याकुट्ट सावल्या त्यांच्या मनाला स्पर्शू शकत नाहीत. एकदा वाटे, छे, ही केवळ आत्मवंचना आहे. मोहाचा पहिला क्षण ही पापाची पहिली पायरी असते. ती पायरी आपण उतरलो. ती मोठी मोहक, रत्नखचित अशी पायरी आहे. पण कितीही सुंदर असली तरी ती अधःपाची पायरी आहे. ही पायरी आपल्याला कुठे नेणार आहे? भीषण गर्भेत, भयान दरीत, तप्त पाताळात. एखाद्या क्षणी माझ्या मनातले ते द्वंद्व अत्यंत भीषण स्वरूप धारण करी. दोन उन्मत्त हत्तींची टक्कर सुरू व्हावी. त्यांची अंगे लाल रक्ताने माखून जावीत. त्वेषाने पुढे येणाऱ्या एकाचा सुळा भाल्यासारखा दुसऱ्याच्या अंगात घुसावा. दुसऱ्याने तितक्याच त्वेषाने वर केलेली सोंड प्रहाराकरिता उचललेल्या गदेसारखी भासावी आणि हे सारे भीत भीत दुरून पाहणाऱ्या चिमुकल्या बालकाचे मन गुदमरून जाऊन हे दृश्य पाहता पाहता त्याने मूर्छित पडावे, तशी माझी स्थिती होई त्या क्षणी. पण असा क्षण क्वचित येई. एके दिवशी संध्याकाळी एक कलापूर्ण शृंगारिक नृत्य पाहून मी आणि माधव परतलो. माधवाला त्याच्या घरी सोडून मी रथ अशोकवनाकडे नेण्याची सारथ्याला आज्ञा केली. तितक्यात वाड्यावरून दूत अमात्यांचा निरोप घेऊन आला. बाबा चांगले शुद्धीवर आले होते. ययू कुठं आहे म्हणून ते एकसारखे विचारीत होते. बाणाच्या वेगाने मी वाड्यावर पोचलो. बाबांच्या महालात गेलो. बाबांची मुद्रा विलक्षण निस्तेज दिसत होती. ग्रहण लागलेल्या सूर्यासारखी. माझ्या मनात चर्र झाले. बाबांनी मला जवळ बसण्याकरिता उजवा हात वर करण्याचा प्रयत्न केला. पण तो उचलताना त्यांना फार कष्ट होत असलेले दिसले. मला भडभडून आले. माझ्या बाळपणाच्या दुखण्यात याच हाताने मला धीर दिला होता. पहिल्यावहिल्या चिमुकल्या पराक्रमात याच हाताने मला प्रोत्साहन दिले होते. तो हात हे माझे छत्र होते. तो हात आता. माझ्या पापण्यांच्या कडा नकळत ओलावल्या. बाबांनी माझ्याशिवाय सर्वांना महालातून जाण्याविषयी खुणेने सुचविले. दासी गेल्या, अमात्य गेले, राजवैद्यही गेले. आई 5-10 पळे घुटमळली.
पण बाबांना मला एकट्यालाच काहीतरी सांगायचे आहे हे लक्षात येताच किंचित अनिच्छेने तीही बाहेर गेल्यावर तिने महालाचे दार लावून घेतले. बाबांच्या उशाशी अनेक मात्रा, चूर्णे, भस्मे आणि चाटणे ठेवली होती. त्यातलं मद्याची एक चिमुकली सुरळी होती. तिच्याकडे कष्टाने बोट दाखवीत बाबा म्हणाले, मला थोडं मद्य दे. राजवैद्य बाबांना मधून मधून घोटभर मद्य देतात हे मी पाहिले होते. म्हणून चषकात मी अगदी थोडे मद्य ओतले. तो चषक त्यांच्या तोंडापाशी नेला. प्यालाकडे रोखून पाहत ते म्हणाले, पेला पेला भरून दे मला. पण बाबा, तुमचं पथ्य? ते विषण्णपणे हसले. मला तुझ्याशी पुष्कळ बोलायचं आहे. ते बोलायला शक्ती हवीय मला. भरपूर दे. उगीच उगीच तीर्थासारखं. मी चषक भरला. तो त्यांच्या तोंडाला लावला. घुटके घेत घेत त्यांनी ते मद्य संपविले. मग थोडा वेळ ते डोळे मिटून पडून राहिले. थोड्या वेळाने त्यांनी ते उघडले. मुद्रेवरून ते उल्लसित झाल्याचे दिसत होते. माझा हात हातात घेऊन ते म्हणाले, ययू, अजून जगण्याची फार फार इच्छा आहे मला. मला आयुष्य देणारा कुणी मिळाला तर त्याला मी माझं सारं राज्यसुद्धा देईन. पण. एक दीर्घ सुस्कारा सोडून ते विलक्षण करुण दृष्टीने माझ्याकडे टकमक पाहू लागले. पुरुष सिंह म्हणून बाबांचा त्रिभुवनात लौकिक होता. पण त्यांची ही आताची दृष्टी, ती विद्धव हरणाची होती, भेदरलेल्या सशाची होती. ते हळूहळू पुढे म्हणाले, ययू, तुझ्या हाती अतिशय संपन्न असं राज्य देऊन मी जात आहे. जन्मभर तू सुखविलासात लोळत राहिलास तरी ते व्यवस्थित चालेल. मी सिंहासनावर आलो तेव्हा दस्यूंचा फार उपद्रव होता. लोकांना अनेक सुखसोयींची उणीव जाणवत होती. राजव्यवस्थाही ते जाऊ दे, समृद्ध अशा एका राज्याचा वारसा तुला देऊन मी. बाबा, तुमच्या कर्तृत्वाची आणि पराक्रमाची मला पूर्ण कल्पना आहे. तुमच्यासारख्या पित्याच्या पोटी जन्म मिळायला भाग्य लागतं हे मला. बाबा मध्येच उद्गारले. आणि दुर्भाग्यही. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. काय बोलावे ते सुचेना. बाबांना मिळालेला शाप, त्याच्याशी या उद्गाराचा काही संबंध असेल का? की यतीचे दुःख अजून त्यांच्या मनात सलत आहे? बाबा एक एक शब्द सावकाश बोलू लागले. ययू, तुझ्या पित्यानं इंद्राचा पराभव केला होता. तो स्वर्गाचा राजा झाला होता हे तू लहानपणापासून ऐकत आला आहेस. पण ते इंद्रपद मला का सोडावं लागलं ही कथा, ती कुणीच सांगितली नाही मला. भेसूर हास्य करीत बाबा उद्गारले, राजाचे अवगुण हा त्याच्या मृत्यूनंतर लोकांच्या चर्चेचा विषय होतो हं.
काय बरं सांगत होतो मी तुला? हं, आठवलं. इंद्रपदाच्या लोभानं माझी वृत्ती पालटली. मी गर्वानं फुगून गेलो. माझ्याएवढा पराक्रमी वीर त्रिभुवनात नाही या कल्पनेनं मी मदोन्मत्त झालो. ययू, एक गोष्ट विसरू नकोस. पराक्रमाचा अभिमान निराळा आणि त्याचा उन्माद निराळा. इंद्राणीकडं भोगदासी म्हणून पाहण्यापर्यंत माझा उन्माद पराकोटीला पोहोचला. इंद्राणीनं एका अटीवर माझा स्वीकार करण्याचं कबूल केलं. ती अट म्हणजे माझ्या पराक्रमाला शोभेल अशा अपूर्व वाहनात बसून मी तिच्या मंदिरात जावं. ऋषींनी वाहून नेलेली पालखी हे त्रिभुवनातलं अलौकिक वाहन होईल, असंही तिनं सुचवलं. मी उन्मादानं आधीच आंधळा होतो. त्यात कामुकतेची भर पडली. मोठमोठ्या ऋषींच्या खांद्यावर स्वर्गीय रत्नांची आकृती झाली. पालखी मी ठेवली. ऋषी पालखी वाहून नेऊ लागले. पण त्यांची चाल मला मंदमंद वाटू लागली. केव्हा एकदा इंद्राणीच्या मंदिरात जातो आणि तिच्या लावण्याचा मनसोक्त उपभोग घेतो असं मला झालं होतं. मी चिडलो. वाहकांनी घाई करावी म्हणून त्यातल्या एकाच्या मस्तकावर मी लाथ मारली. ते अगस्त्य ऋषी होते. त्यांनी तात्काळ शापवाणी उच्चारली आणि. शेवटचे शब्द बोलता बोलता बाबांना धाप लागली. ते शब्द किती अस्पष्ट, किती कापरे होते. त्यांना पुढे बोलवेना. त्यांनी पुन्हा मद्याच्या प्यालाकडे बोल दाखविले. आता लगेच त्यांना मद्य देणे हे मोठे कुपथ्य होईल असे वाटून मी स्वस्थ राहिलो. पण त्यांच्या मुद्रेवर प्रतिबिंबित होणाऱ्या व्याधीच्या वेदना मला पाहवेनात. मी पेला अर्धामुर्धा भरला आणि त्यांच्या तोंडाशी लावला. तेवढ्या मद्याने त्यांना पुन्हा हुशारी वाटू लागली. बोलण्याकरिता त्यांचे ओठ हलत आहेत असे पाहताच मी म्हणालो, आता विश्रांती घ्या तुम्ही बाबा, उद्या बोलू आपण. उद्या? एवढाच उद्गार त्यांनी काढला, पण त्यात अखिल विश्वातले कारुण्य भरले होते. ते क्षणभर अंतर्मुख झाले. मग शांतपणे म्हणाले, ययू, हा नहुष आणि त्याची मुलं कधीही सुखी होणार नाहीत असा तो शाप होता. आईबाबांच्या चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही प्रकारच्या गोष्टींचा वारसा मुलांना मिळतो. तो सृष्टीचा नियमच आहे. पण या शापाचं शुक्लकाष्ठ जन्मताच तुझ्यामागं लागायला नको होतं असं राहून राहून मला वाटतं. ययू, तुझा पिता अपराधी आहे. त्याला क्षमा कर. एकच गोष्ट लक्षात ठेव. जीवनाच्या मर्यादा कधीही विसरू नकोस. त्या मी विसरलो आणि. हताश मुद्रेने बाबांनी डोळे मिटून घेतले. या बोलण्यामुळे त्यांच्यावर फार ताण पडला आहे हे दिसत होते. आता त्यांना पूर्ण विश्रांती हवी होती. पण ते स्वतःशीच काहीतरी पुटपुटत होते. मी वाकून कान देऊन ऐकू लागलो. शाप, यती, मरण.
हे शब्द माझ्या कानांवर पडले. मला राहवेना. मी बोलून गेलो, बाबा, यती जिवंत आहे. झंझावाताच्या आवेगाने एखाद्या घराची तारे ताडकन उघडावीत तसे त्यांचे डोळे उघडले. त्यांनी घोगऱ्या स्वरात विचारले, कुठं? पूर्व आर्यावर्तात. कशावरून? मला भेटला होता तो. केव्हा? अश्वमेधाच्या वेळी. ते थरथर कापू लागले. आणि इतके दिवस तू हे माझ्यापासून चोरून ठेवलंस? स्वार्थी, नीच, दुष्ट. मी त्याला परत घेऊन येईन नि तुझ्यामागून तो राजा होईल या भीतीनं तू त्याला. त्याच्या तोंडून पुढचा शब्द निघेना. मात्र ते अशा विचित्र दृष्टीने माझ्याकडे पाहू लागले की नकळत मी ओरडलो, आई! आई! अमात्य, राजवैद्य, दासी सर्व मंडळी आत आली. राजवैद्यांनी लगबगीने कसलेसे चाटण बाबांना चाटविले. थोड्या वेळाने त्यांना बरे वाटू लागले असावे. ते हळूच अमात्यांना म्हणाले, अमात्य, माझा नेम नाही आता. इंद्राच्या पराभवानंतरची माझी ही सुवर्णमुद्रा एकदा मला पाहू दे. ती पाहता पाहता मरण येऊ दे. माणसानं विजयाच्या उन्मादात मरावं. बाबांच्या या शब्दांनी आई गडबडून गेली. ती डोळे पुसू लागली. तिचे सांत्वन कसे करावे हे मला कळेना. अमात्य ती सुवर्णमुद्रा घेऊन आले. ती माझ्या हातात द्या. बाबा म्हणाले. ती हातात घेऊन मोठ्या कष्टाने ती उलटी सुलटी करीत ते म्हणाले, हिच्यावर माझ्या पराक्रमाची खूण कुठं आहे? धनुष्यबाण, माझं धनुष्य, माझा बाण. अमात्य त्या मुद्रेची एक बाजू बाबांना दाखवून म्हणाले, या बाजूला धनुष्यबाणाचं चित्र आहे. कुठं कुठं? ही सुवर्णमुद्रा ती नव्हे. मला फसवताय तुम्ही. नाही महाराज, या बाजूलाच ते चित्र आहे. मग ते मला का दिसत नाही? दुसरी बाजू दाखवा मला. अमात्यांनी उलट बाजू बाबांपुढे धरली. बाबा एकाग्र दृष्टीने ती पाहू लागले. मध्येच त्यांनी मला हाक मारली, ययू. मी पुढे झालो. बाबा मला म्हणाले, या सुवर्णमुद्रेवर काही अक्षर आहेत का? आहेत. ती वाच पाहू. जयतु जयतु नहुषः. ती अक्षरं मलाच का दिसत नाहीत? त्यांनीसुद्धा का कट केलाय माझ्याविरुद्ध? बाबांनी मला ती सुवर्णमुद्रा दोन तीनदा उलटीसुलटी करायला सांगितले. मी तशी ती केली. प्रत्येक वेळी एका बाजूला धनुष्यबाण व दुसऱ्या बाजूला जयतु जयतु नहुष ही अक्षरे मला स्पष्ट दिसली. पण त्यातले काहीही त्यांना दिसत नव्हते. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. ते गदगदलेल्या स्वरात म्हणाले, नाही, मला काही दिसत नाही. जयतु जयतु नहुष. खोटं आहे हे सारं. त्या नहुषाचा आज पराजय होत आहे. मृत्यू तो पराजय करीत आहे. मृत्यू, मला काही दिसत नाही. मला, मला. बोलता बोलता ते निश्चेष्ट झाले. आई आपले हुंदके आवरण्याचा प्रयत्न करीत होती, पण शेवटी त्यांचा स्फोट झालाच. राजवैद्य एका दासीच्या साहाय्याने बाबांना मात्रा चाटवू लागले.
चोरपावलांनी मृत्यू महालात शिरला होता. तो कुणाला दिसत नव्हता, पण हृदय गुदमरवून टाकणारी त्याची कृष्णछाया सर्वांच्या मुद्रांवर पसरली होती. मला तिथे उभे राहावेना. दोन्ही हातांनी तोंड झाकून घेऊन मी महालाबाहेर आलो. रडावेसे वाटत होते, पण रडे फुटत नव्हती. थोड्या वेळाने अमात्य आणि राजवैद्य बाहेर आले. राजवैद्य माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, युवराज, आताच्या मात्रेने महाराजांना आराम वाटत आहे. या क्षणी काळजी करण्यासारखं काही नाही. पण कोणत्या क्षणी काय होईल आता सारा भरीमार परमेश्वरावर. तुम्ही अशोकवनात जाऊन विश्रांती घ्या. महाराजांच्या प्रकृतीत काही चलबिचल झाली तर अमात्य तुम्हाला तत्काळ कळवतील. अमात्यांनी मान हलवून राजवैद्यांच्या बोलण्याचा दुजोरा दिला. इथे राहून तरी काय करायचे? आईचे दुःख एखाद्या पुतळ्याप्रमाणे मुकाट्याने पाहायचे? बाबांच्या वेदना बघत एखाद्या दगडाप्रमाणे स्वस्थ बसायचे? माझा रथ राजपथावरून जाऊ लागला. जिकडे तिकडे लोकांचे थवेच्या थवे दिसत होते. कुणी हसत खिदळत होते, कुणी गीते गुणगुणत जात होते, कुणी चांदण्यात रमतगमत विहार करायला निघाले होते. त्यांच्या त्या सुखाच्या दर्शनाने मी अधिकच दुःखी झालो. अशोकवनातल्या महालात मी पाऊल टाकले तेव्हा मुकुलिका नटून थटून दारात उभी होती. तिच्याशी एक अक्षरदेखील न बोलता मी आत गेलो. माझा वेष उतरविण्यासाठी ती पुढे झाली. मी तिला हातानेच नको म्हणून खुणावले. ती चपापली, दुसरीकडे पाहू लागली. माझे मन चडफडत म्हणत होते, ही दीड दमडीची दासी स्वतःला कोण समजते? रंभा, उर्वशी की तिलोत्तमा? तिकडे महाराज मृत्युशय्येवर पडले आहेत आणि इकडे ही नट्टापट्टा करून मला भुलवू पाहत आहे. आज ना उद्या युवराज सिंहासनावर बसेल, तो राजा होईल. त्याच्याशी असले नाजूक संबंध असले म्हणजे तो आपोआपच आपल्या मुठीत राहील. हे सर्व लक्षात घेऊन तिने आपले जाळे माझ्याभोवती पसरले असावे. तसे नसते तर प्रत्येक दिवशी नव्या नवरीप्रमाणे नटूनथटून ती मला मोहिनी घालण्याचा प्रयत्न का करीत आहे? इथली सारी सूत्रे किती कौशल्याने तिने आपल्या हाती ठेवली आहेत. या कानाचे त्या कानाला कळू देत नाही काही. ह्याचा हेतू दुसरा काय असणार? तिने माझ्याशी केलेली सलगी, माझ्यासारख्या जगाचा अनुभव नसलेल्या तरुणाशी चाललेले तिचे हे प्रेमाचे नाटक, पापाची कल्पनासुद्धा नसलेल्या एका युवकाला अधःपतनाच्या मार्गाला लावण्याकरिता ती करीत असलेली ही धडपड. मुकुलिकेने भीत भीत विचारले, भोजन केव्हा करणार? जेवायचं नाही मला आज. का? माझी इच्छा नाही म्हणून. पण मी आज मुद्दाम. तुझं सारं नाटक कळतंय मला. उद्या सकाळी इथून वाड्यावर मुकाट्यानंच चालती हो. मला तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तू तू चल, बाहेर जा. लक्षात ठेव, मी बोलावल्याशिवाय या महालात पाऊल टाकायचं नाही. मी चिडलो होतो, रागावलो होतो. स्वतःवर, जगावर, मृत्यूवर, मुकुलिकेवर. मी काय बोलत होतो हे माझे मलाच कळत नव्हते.
मुकुलिका भयभीत मुद्रेने बाहेर गेली. ती भ्याली आहे हे पाहून मला बरे वाटले. अंगावरला वेष न उतरविताच मी शय्येवर अंग टाकले. एकदम मला बाबांची आठवण झाली. ती सुवर्णमुद्रा, तिच्यावरली ती विजयचिन्हे पाहण्याची त्यांची धडपड. मघाशी त्यांना दिसेनासे झाले होते. आता आता कदाचित त्यांच्या हातापायांची हालचालसुद्धा थांबली असेल. इंद्राला चळाचळा कापविणारा वीर अशी बाबांची कीर्ती त्रिभुवनात दुमदुमत होती. पण आज ज्यांना आपला हात हलविण्याचेसुद्धा कठीण झाले आहे, काही घटकांनी त्यांचे शरीर पण निर्जीव काष्ठ होईल. मृत्यूची अनामिक भीती माझ्या मनात पुन्हा पुन्हा पिंगा घालू लागली. एखाद्या भ्यालेल्या बालकासारखा मी डोळे मिटून स्वस्थ पडलो. हळूहळू निद्रेच्या राज्यात शिरलो. किती वेळ माझा डोळा लागला कुणाला ठाऊक. मला जाग आली ती एका भयंकर स्वप्नामुळे. त्या स्वप्नात बाबांच्या जागी ययाति मृत्यूशय्येवर पडला होता. त्यांच्या डोळ्यांना काही दिसेनासे झाले होते. त्याचे हातपाय गारगार पडत चालले होते. तो बोलू शकत नव्हता, हसू शकत नव्हता, रडू शकत नव्हता. वेड्यासारखा मी स्वतःच्या शरीराकडे, त्याच्या प्रत्येक अवयवाकडे पाहू लागलो. देह नाही तर मंजूळ संगीत नाही, तर सुंदर चंद्रोदय नाही. देह नाही तर स्वादिष्ट पक्वान्ने नाहीत. देह नाहीत तर सुवासिक फुले नाहीत. देह नाहीत तर प्रेमळ स्पर्श नाही. जन्माला आल्यापासून जे सुख मी उपभोगले होते, ज्या ज्या उन्मादाचा मी अनुभव घेतला होता, त्याच्या त्याच्याशी माझ्या देहाचा अगदी निकटचा संबंध होता. मी म्हणून स्वतःचा उल्लेख करणारा ययाति या देहापेक्षा भिन्न आहे की नाही हे मला सांगता येत नव्हते. देह निराळा, आत्मा निराळा असे मी लहानपणापासून ऐकत आलो होतो. पण पुन्हा पुन्हा एक प्रश्न माझ्यापुढे एखाद्या अग्निज्वालेप्रमाणे नाचत जाऊ लागला. ययातीच्या शरीरावाचून ययातीचा आत्मा जगतातल्या कोणत्या सुखाचा उपभोग घेऊ शकणार आहे? मुकुलिकेवर आपण मघाशी उगीच रागावलो असे वाटू लागले. राजवाड्याच्या चार भिंती या तिच्यासारख्या दासीच्या चार दिशा. तिला बिचारीला बाहेरच्या जगाची काय कल्पना असणार? मला भुलवून आणि फसवून तिला काय मिळणार? युवराज आपले स्वामी आहेत, त्यांच्या सुखात कोणतेही न्यून पडू नये या भावनेने ती वागली असे असून. मी तिला हाक मारली, मुकुलिके. ती बाहेर दाराशी कान देऊन उभी होती की काय कोण जाणे. तिने हळूच दार उघडले, पुन्हा ते हळूच लावले आणि एक एक पाऊल टाकत ती पुढे आली. मंचकाजवळ येताच खाली मान घालून ती उभी राहिली. मी म्हणालो, अशी का उभी राहिली आहेस? तुझं तोंड पाहायची इच्छा नाही असं मी मघाशी म्हटलं म्हणून? ती गालातल्या गालात हसली असावी, पण तिने मान वर केली नाही. मी पुन्हा म्हणालो, एवढीशी थट्टासुद्धा कळत नाही तुला? आता मान वर केलीस तर बरं आहे, नाहीतर घोड्याला लगाम असतो ना तसा तुझं तोंड फिरवायला उद्यापासून मी एक लगाम मान वर करून मधून स्मित करीत मुकुलिका माझ्याकडे पाहू लागली. ती मघापासून बाहेर बहुधा रडत उभी असावी. त्यामुळेच की काय, पाऊस पडून गेल्यावर सृष्टी जशी अधिक सुंदर दिसते तशी ती दिसत होती. मी उठून तिच्या खांद्यावर हात ठेवणार होतो तितक्यात माझ्या कानावर शब्द पडला, युवराज. तू हाक मारलीस मला? मी तिला विचारले. तिने मानेने नाही म्हणून सांगितले. पण ती हाक तिनेही ऐकली असावी. ती मंचकापासून झटकन दूर झाली होती. कावरीबावरी होऊन ती दाराकडे पाहू लागली. पुन्हा हाक आली, युवराज. मंचकासमोरच्या भिंतीतून कोणीतरी हाक मारीत होते. मी आश्रमातून आलो त्या दिवशी अमात्यांनी सांगितलेल्या गोष्टीची आठवण झाली मला. राजवाड्यापासून अशोकवनापर्यंत असलेले भुयार, त्या भुयाराच्या वाटेने कोणीतरी आले असावे. मी भिंतीजवळ जाऊन ती नीट पाहिली. मध्यभागी भिंत पोकळ होती. तिथे दिसेल न दिसेल अशी एक लहान कळ होती. ती दाबताच मधला पुरुषभर उंचीचा भाग झटकन बाजूला झाला. भुयाराच्या वरच्या पायरीवर अमात्यांचा सेवक मंदार उभा होता. तो कापऱ्या स्वराने म्हणाला, युवराज, त्वरा करा, महाराजांचा घटकेचासुद्धा. मुकुलिकेकडे वळूनसुद्धा न पाहता मी भुयारातल्या पहिल्या पायरीवर उतरलो. ते गुप्त दार बंद करून घेतले आणि मंदारच्या मागून एखाद्या कळसूत्री बाहुलीप्रमाणे चालू लागलो.